शेतकरी मित्रांनो नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या Agro Solutionमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण एप्रिलच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये आपलं बेणं काढलेलं होतं आणि बरं बेणं काढल्यानंतर आपण ह्या लिंबाच्या झाडाखाली साठवणूक साठवणुकीसाठी ठेवलेलं होतं आणि त्यानंतर आपण आता ह्या बेण्याची माती काढून आणि त्याला खुडण्याचं काम हे आपलं आता चालू झालेलं आहे. तर आपलं हे मोठाले सध्याचे म्हणजे हे फंटे आहे, तर आपण त्याला आता ह्या अशा पद्धतीनं आपण आता त्याला खुडत आहोत. बरेचसे नवीन शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांच्या माहितीस तो हा व्हिडिओ मी काढत आहे करत आहे की ज्या शेतकऱ्यांना अंदाजा नसेल की बा कशा पद्धतीचं बेणं हे आपल्याला खुडावं लागतं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जेमतेम लागवडीसाठी या असे तुकडे करणं अनिवार्य आहे आणि त्या तुकड्यामध्ये जवळपास तुम्ही बघत असाल तर याला किती कोंब आहे येऊ शकतात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा ते तेरा कोंब ह्या एका खड्याला येऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीचे खडे करणं हे आपल्याला गरजेचं आहे लागवडीसाठी. आणि आतापासूनही जर काढलेलं बेणं खु खुडलं तर काही अडचण नाही, खुडलेलं बेणं आपल्याला लवकरात लवकर बीज प्रक्रिया करून घेणं हे फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बेणं छाटून आपल्याला टोळ बाजूला करणं फार गरजेचं आहे. हे गेल्या वर्षीचे टोळ आहे शेतकरी मित्रांनो. ह्या बेण्यामध्ये बघा आणि ह्या टोळमध्ये बघा जास्त किती फरक दिसतो. हे खारपट कलरचे असे टोळ आहे आणि हे एकदम फ्रेश कलरचं हे बेणं आहे. शेतकरी मित्रांनो, टोळ हे लागवडीमध्ये घेऊ नका, कारण काय होतं की हे टोळ पोचट होऊन जातात, त्यानंतर उगतात पण पोचट होतात आणि त्यानंतर ते फुटवे वाळून जातात. वाळल्याच्या नंतर आपल्याला असं वाटतं की बा सडीचं प्रमाण आपल्या प्लॉटवर आलं की काय, आणि त्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो आणि त्यामुळे बरंचसं आपलं नुकसान होतं. शेतकरी मित्रांनो, बेणं खुडत असताना काही खडे अशा पद्धतीचे निघतात, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर हे मध्ये असा पोर्शन हा पिवळा कलरचा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, असे जर खडे निघत असतील तर त्यांना ते खडे कंप्लीट बाहेर फेका, कारण की काय होतं की हे असे खडे काढ निघाल्याच्या नंतर आपण जेव्हा लागवड करतो ते हे खडे ताबडतोब सडायला सुरुवात होतात. सडल्याच्या नंतर बराचसा प्लॉट आपला म्हणजे असं वाटतं की आपल्या प्लॉटला सड आले की काय, आणि त्यामुळं आपलं बरंचसं नुकसान होतं आणि प्लॉट हा सारखा दिसत नाही शेतकरी मित्रांनो. म्हणजे फ्रेश बेणं तुम्हाला मी आता दाखवतो. म्हणजे आता हे बघा, याचे एकदम फ्रेश आहे, एकदम पांढरं शुभ्र टाईपचं आणि याला हे फ्रेश आहे असे बेणं बरोबर कळतं शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे जर पिवळा चट्टा असेल तर ते आपण काढून फेका, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. हे बघा, हे फ्रेश एकदम खडा आहे. शेतकरी मित्रांनो, आता याला आपण उद्या समजा हे बेणं जेव्हा कंप्लीट खुडणं होईल तेव्हा आपण याची बीज प्रक्रिया करून घेऊ आणि बीज प्रक्रिया करते वेळेस आपण पुन्हा एक व्हिडिओ घेऊ. शेतकरी मित्रांनो, आपल्या जे व्हिडिओ आपण तयार करतो, जे बनवतो यूट्यूबवर, जे लोक बघतात शेतकरी मित्र, ते बघण्याचा म्हणजे भरपूर शेतकरी बघतात पण सबस्क्राईब फार कमी शेतकरी करतात. तर असं करू नका. प्युअर माहिती आणि ओरिजिनल माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न करत आहोत, नवीन शेतकऱ्याला सुद्धा देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी कृपया चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हालाही उल्हास येईल की नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रेरणा मिळेल आणि आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ हे बनवत राहू. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.